Hello everyone and welcome to Baby Viraj channel. आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे पुरणपोळीची रेसिपी. बरेच जण मैदाचा वापर करता म्हणजे पिठामध्ये, जेणेकरून पुरणाची पोळी फुटणार नाही. आणि मग काय होतं की त्याच्याने काय होतं, थोड्या वेळासाठी पुरणाची पोळी फुटत नाही, पण नंतर जेव्हा ती थंड होते तेव्हा ती खूप कडक होते आणि एनीहाऊ मैदा चांगला नाही आहे खाण्यासाठी. म्हणून पीठच वापरून आज आपण पुरणाची पोळी न फुटता कशी फुगता येईल ते पण आपण बघणार आहोत. कारण काय होतं की जशी ती ट्रेडिशनल मेथड आहे की आपण जसा पराठा बनवतो, पहिले द्रोण बनवायचं, त्याच्यामध्ये पुरणाचं सारण टाकायचं, ते द्रोण सील करायचं आणि त्याच्यानंतर पुरणाची पोळी लाटायची. तर बऱ्याच जणांचं काय होतं की पुरणाची पोळी तशी केली तर फुटते किंवा कधी कधी फुगतच नाही किंवा मग ती अगदी जाड होते. तर आज आपण वेगळ्या टेक्निकनी, थोडी इझी मेथडनी, जे कोणी नवीन असतील, पहिल्यांदाच बनवत असतील किंवा ज्यांना पुरणाची पोळी खायची खूप इच्छा असते पण फुटते किंवा नीट जमत नाही, त्यांच्यासाठी एकदम सिंपल ट्रिकनी पुरणपोळी कशी बनवायची ते आपण बघणार आहोत. आणि त्याचबरोबर ती फुगेलसुद्धा आणि त्याच्यामध्ये भरपूर सारणसुद्धा असणार आहे. कशी बनवायची चला बघूया.
हे बघा किती छान ही पोळी फुगलेली आहे. तर याच्यासाठी आपल्याला करायचं काय आहे की आपण इथे पीठ घ्यायचं आहे. पीठ खूप जास्त नाही लागत आपल्याला, त्यामुळे मी इथे एक ते सव्वा वाटी एवढंच पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर थोडंसं चिमूटभर मीठ टाकलेलं आहे. आता आपण जसं पीठ मळतो त्याच पद्धतीने पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालत, थोडंसं हातावर टाकत आणि मळत जायचं. खूप सॉफ्ट आहे कारण की हे पीठ जे आहे याच्या आधी मी व्हिडिओ शेअर केला आहे की कोणतं पीठ वापरायचं. कुठलंही पीठ वापरा पण ते गाळून घ्या कपड्याने आणि त्याच्यानंतर हे पीठ आपल्याला त्याचं कणिक मळायचं आहे. तर जर तुमच्याकडे हे पिठाला म्हणजे पीठ जर असं प्लेटला लागत असेल आणि क्लीन प्लेट हवी असेल तर कोरडं थोडंसं पीठ त्याच्यावर टाकायचं आणि चोळून घ्यायचं. अगदी क्लीन अशी प्लेट निघते. खूप व्यवस्थित त्याला मळून घ्यायचं आहे आणि एक दोन मिनटासाठी फक्त रेस्ट करायला ठेवायचं आहे. आता मी याच्यामध्ये पीठ, त्याच्यानंतर कणिक, पुरण मला डब्यातून जेवढं पाहिजे तेवढं आणि त्यानंतर तूप. तर तेलापेक्षा तूप तुपाचाच वापर करायला पाहिजे. इथे मी केलं काय, जसं आपण पुऱ्या लाटतो त्या पद्धतीने पुऱ्यापेक्षा थोड्याशा मोठ्या आकाराच्या पातळ पातळ दोन छोट्या छोट्या पोळ्या लाटून घेतलेल्या आहेत आणि याच्याने बिलकुल पण आपलं पुरण किंवा आपली पोळी जी आहे ती फुटत नाही. आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं सगळं पुरण घ्यायचं आहे म्हणजे सारण, आणि ते एका पोळीवर लटकवायचं म्हणजे लावून द्यायचं कडेकडेला, मध्यभागी, सगळीकडे. दुसरी जी पोळी आपण केलेली आहे छोटी ती त्याच्यावर ठेवायची आणि आता लाटून घ्यायचं आहे. पिठाने व्यवस्थित कोट करायचं आणि लाटतानाची टेक्निक अशी आहे की कडा लाटायच्या आहेत, मध्यभागी नाही लाटायचं.
ज्या आपल्या कडा आहेत ना, कारण की पुरण जे आहे ते कडेला आहे, मग आपल्याला कडा लाटायच्या आहे आणि एकदम हलक्या हाताने लाटायचं आहे. बघा आपली पोळी अजिबात फुटलेली नाही. दुसरी महत्त्वाची टीप म्हणजे तवा व्यवस्थित तापलेला असला पाहिजे. पोळी टाकायच्या आधी तो थोडासा कमी करून ठेवायचा. जशी पोळी टाकेल मीडियम फ्लेम करायची. त्याने काय होतं की पोळी खूप चांगल्या पद्धतीने फुगते. बघितलं किती छान फुगली आहे, अजिबात फुटलेली पण नाही आहे, काहीच नाही. आणि दुसऱ्या साईडनी पण तूप लावून घ्यायचं. तुम्हाला हवं असेल तर तूप तुम्ही वरतून म्हणजे खा पूर्ण पोळी भाजून झाल्यानंतरही लावू शकता, पोळपाटवर काढल्यानंतर, किंवा मग डायरेक्ट तुम्ही जेव्हा पोळी शेकता आहे त्यावेळेस लावलं तरी काही हरकत नाही. याच्या कडा व्यवस्थित भाजला गेल्या पाहिजे, कारण की पुरण आहे, दोन पोळ्या आहेत त्यामुळे जाड होतं आणि त्याचबरोबर हे छान पिठूळ पिठूळ नको लागायला, म्हणून जसं मी तुम्हाला दाखवलं की थोडंसं कच्चं वाटतंय तर दोन्ही साईडनी छान क्रिस्पी आपल्याला असं भाजून घ्यायचं आहे. कारण की ही खूप सिंपल टेक्निक आहे, जसं आपण पराठा बनवतो म्हणून मी त्याला फास्ट फॉरवर्डमध्ये ठेवलेलं होतं. एक ऑलरेडी माझी पुरणाची पोळी चांगलीपैकी लाटून झालेली आहे. पुरण तुम्ही बघू शकता बाहेरून पण दिसतंय, पुरण पुरण सगळीकडे स्प्रेड झालेलं. आणि याला जेव्हा असे फोड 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 येतात ना त्यावेळेस आपल्याला याला पलटवायचं आहे. खूप इझिली पण निघते ही. आणि तूप लावून घ्यायचं आहे, खूप छान फुगते सुद्धा. आणि याच्या कडा ज्या आहेत ना त्या लवकर भाजल्या जात नाही, कारण की सेंटरला तर खूप आग लागते किंवा हीट लागते, पण कडेला लागत नाही. आणि कडेला थोडंसं जाड असल्यामुळे त्याला भाजायला वेळ लागतो. मग असं थोडं थोडं फिरवत फिरवत जायचं, दाबत दाबत जायचं आणि कडा ज्या आहेत त्यासुद्धा व्यवस्थित शेकून घ्यायच्या. म्हणजे काय होतं की आपली कच्ची राहणार नाही आणि पोटही दुखणार नाही. दोन्ही साईडनी व्यवस्थित भाजून झाल्या. पुन्हा एकदा दाखवते की पोळी कशी बनवायची. हे बघा, अशा छोटे छोटे दोन पुऱ्या बनवून घ्यायच्या, तेव्हा पुऱ्यांपेक्षा थोडंसं मोठं. नवीन असाल तर पहिले छोटीशीच पोळी बनवून बघा. एक झाली आहे, तसंच दुसरं पण सेम साईजची लाटून घ्यायची. पीठ वगैरे काही लावायची गरज नाही आहे, तुम्हाला हवं तर तेल लावा. पुरण घेतलं आहे मी, सगळीकडे स्प्रेड करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि त्यानंतर ही जी दुसरी आपण पोळी छोटीशी केली आहे ती त्याच्यावर ठेवायची, प्रेस करायचं, पॅक करायचं. त्यानंतर थोडंसं पीठ घ्यायचं आणि पिठामध्ये बुडवून त्याला व्यवस्थित कोरड्या पिठाने कोट करायचं. कोटिंग केल्याने काय होतं, जर तुम्हाला असं वाटलं की लाटताना पोळी पुढे सरकत नाही आहे, पुन्हा थोडंसं पीठ लावू शकता. तर पिठाने काय होतं की पोळी व्यवस्थित सरकली जाते. खूप जास्त पीठ लावलं ना तर मग त्याच्यावर नुसतं नुसतं पांढरं पांढरं असं पावडरसारखं लागतं, त्याच्यामुळे खूप जास्त पण पीठ नाही लावायचं, जेवढं पाहिजे तेवढंच लावायचं. छानपैकी आपली पोळी लाटून झालेली आहे आणि आता ती तव्यावर पण ठेवलेली आहे. आता लास्ट टाईम आपण याला शेकून घेऊ. गॅसचा थोडासा लक्ष द्यायला पाहिजे की गॅस खूप फुल जर असेल तर पोळी जळाली जाते किंवा थोडीशी करपट होते किंवा काळी होते, बाकी काही नाही. आता ही छान फुगलेली आहे. अशाच पद्धतीने आपल्याला पोळ्या पण करायच्या आहेत. तुम्हाला जर वाटतं की कठीण आहे तर ही सगळ्यात सोपी टेक्निक आहे. बघा, थोडासा आपला तवा तापला होता त्याच्यामुळे लगे एका साईडला थोडंसं काळं झालं आहे, पण ते खूप खराब नाही आहे. व्हिडिओ आवडलाच तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नोटिफिकेशन बेल नक्की प्रेस करा. Thanks.